दारव्हा मतदारसंघातील दिग्रस, नेर आणि दारव्हा तालुक्यातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या हुशार व होतकरू परीक्षार्थींना मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती योजनेत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. केंद्र तसेच राज्य प्रशासनात आपल्या मतदारसंघातील अधिकाधिक परीक्षार्थींनी यश मिळवावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आल्याचे यावेळी ते म्हणाले. पूर्व परीक्षा घेत यासाठी निवड झालेल्या परीक्षार्थींना पुढील अभ्यासासाठी अमरावती येथील विदर्भ I A S academy येथे दहा महिने पाठवण्यात येणार आहे. अभ्यासादरम्यान प्रतिमाह पाच हजार रुपये विद्यावेतन या योजनेच्या माध्यमातून त्यांना अदा करण्यात येणार आहे. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या फायदा होणार असून त्यांना स्पर्धा परीक्षेची व्यवस्थितरित्या तयारी करता येईल. या योजनेमुळे विद्यार्थ्यांना आर्थिक मदत होईल आणि त्यांना व त्यांच्या कुटुंबावरील आर्थिक ओझं कमी होईल. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना परीक्षार्थींना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करता येईल. मातोश्री प्रमिलादेवी दुलीचंद राठोड शिष्यवृत्ती ही परीक्षार्थींसाठी एक मौल्यवान संसाधन आहे. त्यांना त्यांच्या शिक्षण आणि करिअरच्या दृष्टीने पुढे नेण्यास उपयुक्त ठरेल.